नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अब्दुल रफिक शेख यांची रिपोर्ट. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे नांदुरा नगरपरिषद सावत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक एक मध्ये अनोखा बहिष्कार, माजी नगरसेवक सावधान. नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचे पडघम वाजू लागताच प्रभाग क्रमांक एक मध्ये एक अनोखी आणि थेट लोकशाहीची प्रतिक्रिया समोर आली आहे. सिद्दीकिया नगर, शाहीन कॉलनी आणि रेल्वे गेटच्या मागील मुस्लिम बहुल भागातील नागरिकांनी जुन्या व माजी काँग्रेस नगरसेवकांविरोधात उघड नाराजी व्यक्त करत पोस्टरबाजी केली असून हे पोस्टर संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनले आहे. जुन्या नगरसेवक सावधान, दहा रुपयाची नोट लावून बहिष्कार. स्थानिकांनी लावलेल्या पोस्टरवर ठळक अक्षरात लिहिले आहे, जुन्या नगरसेवक सावधान, आणि त्या पोस्टरवर थेट दहा रुपयाची नोट चिटकवून प्रतिकात्मक बहिष्कार दर्शविण्यात आला आहे. दहा वर्षे सत्ता, पण काम शून्य. मुस्लिम बहुल भागाचा संताप उफाळला. प्रभाग क्रमांक एक मधील माजी नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे होते आणि त्यांच्या पक्षाचीच नगरपरिषदेत सत्ता देखील होती. सत्ता असूनही मुस्लिम बहुल एरियामध्ये दहा वर्षांपासून कोणतेही भरीव विकासकाम झाले नाही. नागरिकांच्या मूलभूत समस्या तशाच राहिल्या. रस्ते, गटार, पाणी अशा मुद्द्यांकडे दुर्लक्षच झाले, अशी नागरिकांची तक्रार आहे. याच निष्क्रियता आणि दुर्लक्षामुळे स्थानिकांनी या अनोख्या पद्धतीने आपला संताप व्यक्त करून माजी काँग्रेस नगरसेवकांचा उघड बहिष्कार जाहीर केला आहे. प्रभाग क्रमांक एक मध्येही माजी नगरसेवकांचा बहिष्कार, शहरात राजकीय खळबळ. फक्त प्रभाग क्रमांक एक नव्हे तर प्रभाग क्रमांक एक मध्येही दोन माजी नगरसेवकांसाठी बहिष्काराच्या चर्चा तापल्या आहेत. लोकांच्या नाराजीचे पडसाद संपूर्ण शहरात उमटत असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. निवडणुकीपूर्वीच वातावरण तापले. प्रभाग क्रमांक एक मधील हा तीव्र रोष आणि अनोखा बहिष्कार आगामी निवडणुकीत मोठी उलथापालथ करू शकतो, अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. नागरिकांनी थेट पोस्टरबाजी करून जुन्या सत्ताधारी काँग्रेस नगरसेवकांविरोधात आवाज उठवल्याने निवडणूक अधिक चुरशीची होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत.